तीन जानेवारीला नगर शहरात दोन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले. एक होता डॉक्टरांच्या फसवणुकीचा, तर दुसरा होता व्यावसायिकाच्या फसवणुकीचा. केडगावातील एका प्रख्यात डॉक्टरला शेअर बाजार व I P ओत गुंतवणूक करण्यासाठी वीस टक्के परताव्याचे लालूच दाखवले आणि पाहता पाहता एक कोटी साठ लाख चाळीस हजार स्वाहा झाले. दुसरा प्रकार सर्जेपुरात घडला. एका तरुण व्यावसायिकाला क्रिप्टो करन्सीचे आमिष दाखवून त्याचेही दहा लाख रुपये लंपास केले. नगरमध्ये सायबर फसवणुकीचे असे प्रकार नवीन नाहीत. गेल्या वर्षभरातला फसवणुकीचा हा आकडा काही कोटीत आहे. तरीही नगरकर सुधारताना दिसत नाहीत. सिस्पेने अर्धा नगर जिल्हा फसलेला असताना हे प्रकार दिवसेंदिवस वाढतच चाललेत. नेमका कसा आहे हा विळखा, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शनिवारी केडगावातील एका चौसष्ट वर्षीय डॉक्टरांनी सायबर पोलिसात एक तक्रार केली. या तक्रारीत म्हटले आहे की या डॉक्टरांना एका अनोळखी व्हॉट्सअप क्रमांकावरून इन्व्हेस्टमेंट क्लबमध्ये सहभागी होण्याचा मेसेज आला. शेअर मार्केट व I P ओमध्ये गुंतवणूक केल्यास कमी वेळात मोठा नफा मिळेल असा दावा त्या मेसेजमध्ये होता. हा मेसेज पाठवणाऱ्या व्यक्तीने डॉक्टरांना एका बनावट ट्रेडिंगद्वारे गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले. त्यानंतर अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने डॉक्टरांचा विश्वास संपादन करण्यासाठी या सायबर गुन्हेगारांनी सुरुवातीला दहा ते वीस टक्के नफा झाल्याचे खोटे आकडे ॲपवर दाखवले. त्यावर डॉक्टरांचा विश्वास बसला. त्यानंतर या डॉक्टरांनी नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत वेगवेगळ्या टप्प्यात विविध बँक खात्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसे भरले. अधिक नफा मिळवायचा असल्यास आणखी गुंतवणूक आवश्यक असल्याचे सांगत आरोपींनी डॉक्टरकडून कोट्यवधी रुपयांची रक्कम उकळली. जेव्हा डॉक्टरने आपली मूळ गुंतवणूक व नफ्याची रक्कम परत मागितली तेव्हा मात्र सगळे भांडे फुटले. या आरोपींनी विविध कारणे सांगून पैसे देण्यास टाळाटाळ केली. अखेर आपण फसले गेलोय हे लक्षात येताच डॉक्टरने सायबर पोलिसांकडे धाव घेतली. तपासात सदर गुंतवणूक ॲप पूर्णतः बनावट असल्याचे तसेच वापरण्यात आलेले बँक खाते क्रमांकही संशयास्पद असल्याचे निष्पन्न झाले. नगर पोलिसांनी व्हॉट्सअप ग्रुपचा चालक, बनावट ॲप चालवणारे आरोपी आणि संबंधित बँक खातेधारकांविरोधात गुन्हा दाखल केलाय. दुसरी फिर्याद सर्जेपुरातील वसीम शेख यांनी दिली. फिर्यादी वसीम शेख हे खेळाच्या मैदानांचे बांधकाम व विकास कामांचे कंत्राट घेतात. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांची ओळख नदीम खान याच्याशी झाली होती. नदीम खान हा राजस्थानचा आहे. नदीम खान याने यू एस डी टी या क्रिप्टो करन्सीमध्ये गुंतवणूक केल्यास मोठा व जलद नफा मिळेल असे आमिष वसीम शेख यांना दाखवले. सुरुवातीला विश्वास बसावा यासाठी नदीमने वसीम यांना कमी कालावधीत चांगला परतावा मिळवून दिला. वसीम यांनी पुढे गुंतवणूक वाढवली. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये वसीम यांनी पुन्हा दहा हजार यू एस डी टी म्हणजेच भारतीय चलनानुसार सुमारे दहा लाख रुपये नदीम खान याच्या खात्यावर पाठवले.
काही दिवसानंतर वसीम यांना पैशांची गरज भासल्याने त्यांनी गुंतवलेली रक्कम परत मागितली. नदीम खान याने विविध कारणे देत टाळाटाळ करण्यास सुरुवात केली. यानंतर काही दिवसातच नदीम खान याने आपला भ्रमणध्वनी बंद केला आणि सर्व प्रकारचा संपर्क तोडला. यामुळे आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच वसीम शेख यांनी सायबर गुन्हे पोर्टलवर तक्रार दाखल केली. नगरला सायबर गुन्हेगारीचा विळखा दिवसेंदिवस जास्त घट्ट झालाय. दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या पाच वर्षात नगरकरांची तब्बल तीन कोटी बहात्तर लाख पंचावन्न हजारांची फसवणूक झाली आहे. गेल्या वर्षी सिस्पे इन्फिनिटीच्या माध्यमातून एकवीस हजार तीनशे एकसष्ट नगरकरांना सुमारे साडेचारशे कोटींना चुना लागलाय. याशिवाय दहा कोटींच्या फसवणुकीचे इतरही गुन्हे दाखल झाले. आता जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये पहिल्या आठवड्यातच सुमारे दोन कोटींच्या फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले आहेत. घर बसल्या श्रीमंत होण्याची नगरकरांची भूक वाढल्यानेच हे प्रकार वाढलेत. विशेष म्हणजे ही फसवणूक हुशार व उच्च शिक्षितांची जास्त होते. प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आल्याने सायबर गुन्हेगारांना गुन्हे करणे सोपे झाले. लॉटरी, गिफ्ट, दहा ते वीस टक्क्यांचा परतावा, परदेशी सहल अशी अमिषे दाखवली जात आहेत. लिंक पाठवून अगदी सहज सगळे हडप केले जाते. यापासून वाचायचे असेल तर फसव्या लिंक ओपन करू नका. कोणत्याही अमिषाला बळी पडू नका. पंधरा ते वीस टक्के रिटर्न्स कुठेच मिळत नसतो हे लक्षात ठेवा. अनोळखी व्यक्तीला बँक डिटेल्स देऊ नका. सोशल मीडियावरील जाहिरातींना अजिबात बळी पडू नका, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.